जामनेर शहरातून तब्बल सतरा लाखांची रोकड जप्त. जळगाव जिल्ह्यातील जामनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तब्बल सतरा लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार जामनेर येथील बोदवड चौफुली येथे पाचोरा येथील दोन व्यापारी गुजरातमधून ही रक्कम आणत असताना ही रोकड जप्त करण्यात आली आहे. एकूण सतरा लाख चोवीस हजार आठशे रुपयांची ही रोकड जामनेर पोलिसांनी जप्त केली आहे. यापुढील सर्व बाबी तपासून संबंधित रक्कम व्यापाऱ्यांना पुरावे दाखवल्यानंतर परत केली जाईल, अशी माहिती मुरलीधर कासार यांनी दिली आहे. सदरची रोख रक्कम ही प्रकाश समाधान पाटील आणि नवाब अकबर पठाण यांची असून ही रक्कम कापसाची असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हा प्रमुख आदरणीय एस पी साहेब यांच्या आदेशाने दहा वाजूपासून तर एक वाजेपर्यंत नाकाबंदी लावण्यात आलेली होती. सदरची नाकाबंदी बोदवड येथे चालू होती. सदरच्या नाकाबंदीत पोलीस स्टेशनचा स्टाफ व सोबत रेल्वे सुरक्षा बलाचे जवान असे मिळून नाकाबंदी चालू होती. त्या दरम्यान आम्ही एक वाहन चेक केलं. त्या वाहनाची झडती घेतली असता पैसे आढळून आले. त्याच्यानंतर आम्ही पंच आणि एफ एस सीचे श्री वन वंजारी साहेब आम्ही सर्व मिळून त्यांना गाडी व ते लोक जे पोलीस स्टेशनला सोबत घेऊन आलो. सोबत आल्यानंतर ऑन कॅमेरा पूर्ण रॅ कॅश पंचांसमक्ष मोजून त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि ती कॅश आम्ही जप्त करून पुढील कारवाईसाठी निवडणूक विभागाचे जे वंजारी साहेब यांच्याकडे ती कॅश सुपूर्द करीत आहे. सदरची रक्कम ही सतरा लाख चोवीस हजार आठशे रुपये इतकी रक्कम आहे.
हं. सर, एवढी रक्कम नेमकी कशासाठी आणि कोण घेऊन जात होतं, काय माहिती आहे का या संदर्भात?
सदरची रक्कम जी प्रकाश समाधान पाटील तसेच अकबर पठाण, नवाब अकबर पठाण पिंपळगाव राहणार, त्यांनी सांगितलं का आम्ही शेतकरी आहे आणि सदरची रक्कम ही चार पाच जणांची होती.
हं. हं. हं.
आम्ही ती गुजरातवरून घेऊन येत होतो व्यापाऱ्याकडनं.
हां.
जी मिल असते तिथं तिथं माल देतात ते कापूस, तिथून ही रक्कम घेऊन येत होते.
हं. हं.
त्याबाबत त्यांची त्यांनी असंच सांगितलं आहे आम्हाला.
हां. संबंधित आता ज्यांच्यावर काय कारवाई होणार आहे किंवा आपल्याकडनं काय आता तपास सुरू?
आणि सदरची कॅश आम्ही जमू जप्त करून निवडणूक अधिकाऱ्याकडे सुपूर्द केलेली आहे आणि ते पुढील कारवाई करतील त्यांच्या ह्याने ते.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.